पुण्यात पुन्हा एकदा टोळी युद्धाने डोकं वर काढल्याचं चित्र दिसून येते. वनराज आंदेकरच्या हत्येचा बरोबर एक वर्षानंतर त्यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी ganesh komkar याच्या मुलाची हत्या करण्यात आली. ऐन गणेशोत्सवात पुण्यात पुन्हा एकदा टोळी युद्धाचा थरार पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या खून प्रकरणातील आरोपी ganesh komkar याचा मुलगा ayush komkar याची नानापेठेत गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. गुरुवारी म्हणजे पाच सप्टेंबर रात्री साडेआठच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी आयुषवर सलग तीन गोळ्या झाडल्या. गंभीर जखमी झालेल्या आयुषचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे एक वर्षापूर्वी vanraj andekar यांची हत्या करण्यात आली होती. आंदेकर आणि कोमकर कुटुंब पूर्वी एकमेकांच्या निकट संपर्कात होते. आंदेकर कुटुंबातील मुलगी कोमकर कुटुंबात दिल्यामुळे नातेसंबंध अधिक घट्ट होते. मात्र संपत्ती आणि मालमत्तेच्या कारणावरून वाद उभा राहिला. vanraj andekar यांचे काका उदयकांत आंदेकर यांनी कोमकर कुटुंबाला एक दुकान चालवायला दिले होते. परंतु पुणे महापालिकेच्या अतिक्रमण कारवाईत हे दुकान पाडण्यात आल्याने तणाव निर्माण झाला. याच रागातून vanraj andekar यांचा खून करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर आंदेकर गट आणि सोमनाथ गायकवाड टोळीतील वैर पेटले. दोन हजार तेवीस मध्ये आंदेकर गटाने शुभम दहिबाते आणि निखिल आखाडे यांच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्यात निखिलचा मृत्यू झाला होता. त्यानंतर गायकवाड टोळी सतत बदला घेण्यासाठी संधी साधत होती. मिळालेल्या माहितीनुसार गणेश कोमकरनेच गायकवाड टोळीला वनराज आंदेकरच्या खुनाची सुपारी दिली होती. अशा पार्श्वभूमीवर आता त्याचा मुलगा ayush komkar त्याच्यावर हल्ला होऊन त्याचा खून झाल्याने हे वैर पुन्हा पेटले आहे. बंडू आंदेकर कुटुंबाचा गुन्हेगारी आणि राजकीय इतिहास मोठा आहे. नव्वदच्या दशकात आंदेकर गटाने माळवतकर टोळीशी गँगवॉर केली होती. यात प्रमोद माळवतकरचा खून करण्यात आला होता. त्या खटल्यात बंडू आंदेकरला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर आंदेकर कुटुंबाने पुन्हा राजकारणात पाय रोवले. vanraj andekar दोन हजार सतरा मध्ये पालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्याआधी त्यांच्या आई राजश्री आंदेकर यांनी दोन हजार सात आणि दोन हजार बारा या दोन कार्यकाळात नगरसेविका म्हणून काम पाहिले. तसेच काका उदयकांत आंदेकर हेही नगरसेवक राहिले होते. आता आयुष कोमकरच्या हत्येनंतर आंदेकर कोमकर वाद पुन्हा चिघळण्याची भीती व्यक्त होते. पोलिसांनी नानापेठ परिसरात मोठा बंदोबस्त तैनात केला असून गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करत आहे. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.